नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. भारतीय जनता पक्षाचा पंचवीस वर्षाचा मित्र आणि भारतीय जनता पक्षाचे देशामध्ये केवळ दोन खासदार असताना पंचवीस वर्ष खंबीरपणे साथ देणारी शिवसेना, या शिवसेनेच्याच मुळावरती भारतीय जनता पक्षाने घाव घातला आणि दोन तुकडे केले. याचबरोबर इथेच न थांबता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला. काँग्रेसमधले आमदार खासदार आपल्या पक्षात घेऊन भारतीय जनता पक्ष आज जरी सर्वात मोठा पक्ष म्हणून वाटत असला तरी भविष्यामध्ये सर्वात मोठा पराभव हा भारतीय जनता पक्षाचाच होणार असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट लोकांना न आवडल्यामुळेच आता भारतीय जनता पक्षांचे निष्ठावंत सोडून उद्धव ठाकरेकडे यायला सुरुवात झालेली आहे. तर भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादीला सोबत घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाचं फुटीच्या उंबरठ्यावरती आहे. लोकसभेच्या आचारसंहिता लागतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष आणि शिंदेगट फुटायला सुरुवात होईल. त्याचबरोबर धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. महत्त्वाचा एक ताजा सर्वे समोर आल्यामुळे शिंदेगट आणि अजित पवारांनी कितीही ताकद लावली तर त्यांच्याशी पेक्षा वरचढ उद्धव ठाकरे यांचाच पक्ष भरणार आहे. कारण की आमदार खासदार गेले मात्र शिवसैनिक त्यांच्या सोबत असल्याचं या सर्वेमधून समोर येतं. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.